बेसिकली याच्यावरती काळे डाग आहेत आणि काळे डाग असलेले डाळिंब बेसिकली ग्राहक घेत नाहीत, पण नेमकं काय याचं वैशिष्ट्य आपण जाणून घेऊयात. नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. संभाजीनगर, पैठण तालुका.
पैठण तालुक्यातले?
हां.
पुण्यात 250, जवळपास 225-250 किलोमीटर प्रवास करून आला.
हो.
मला एक सांगा, तुम्ही डाळिंब किती रुपयाने विकताय?
225 रुपये किलो.
225 रुपये किलो.
हो.
याच्यावरती डाग पडलेत, काय विषय?
हे आता आपण पूर्ण नैसर्गिक पद्धतीने करतो, म्हणजे किती कीड आली, कारण डाळिंब विदाऊट केमिकल्स येतच नाही.
बर. हम्म.
पण आपण पूर्णपैकी जीवामृत, शेण आणि गोमूत्र त्याचे हे करून ते देतो त्याला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे इन्सेक्टिसाईडसाठी आपण ब्रह्मास्त्र, आग्नेयास्त्र असे वेगवेगळे आणि दशपर्ण्यांक वेगवेगळे हे प्रयोग करूनच करतो.
हम्म. सगळं नैसर्गिक पद्धतीने कर.
त्याच्यामुळे तो वेळेवर जो अटॅक हे व्हायचा तर तो तितका कंट्रोल झाला म्हणून कधी कधी उशीर झाला किंवा त्याच्या पुढे आपण टिकू शकत नाही.
हम्म.
आणि वातावरणाचा बदल आहे ते थोडंसं ह्याला सहन होत नाही, त्याच्यामुळे ते थोडंसं डाग पडतात, पण आतून एकदम छान आहेत.
बरोबर.
म्हणजे खूप मला प्रतिक्रिया पण आले. एक तर गोड तर आहेच आहे आणि औषधी आहे पूर्ण, म्हणजे 100% विषमुक्त आहे.
हम्म.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला काहीच केमिकल नाहीत.
तुम्ही दर शनिवारी संभाजीनगरवरनं पुण्यात प्रवास करण
कारण इथले लोक फार म्हणजे हे जे यांना हे आहे सुकंदळ आहेत त्यांना कॉन्शियस आहेत ते, म्हणजे ह्याच्यासाठी. मग त्याच्यासाठी मला आनंद वाटतो की आपण त्यांच्यासाठीच बनवतोय ऑर्गॅनिक, मुद्दामून त्यांच्या पर्यंत पोहोचण्यासाठीच हे मिशन आहे आमचं. म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे माझे वडील टीचर आहेत, तर त्यांनी सांगितलेलं की पैशासाठी करायचंच नाही, आपल्याला विषमुक्त लोकांना खाऊ घालायचं, त्याच्यासाठी हे एक मिशन चालू आहे.
म्हणून. क्या बात आहे.
मागच्या शनिवारी मी 5 मिनटं बघत होतो, घेऊ का नको, घेऊ का नको, घेऊ का नको.
बर.
3 वेळा मी विचार केला आणि 3 मिनटं खर्च केले, पण घेतली आणि इतकी आवडली की आज मी काही न बोलता घेतोय.
हम्म.